हॅलो फॅमिली, कशा आहात? बरे आहात का? चला चला, आलो आहे आम्ही इकडे गौंडगाव, माळेगावच्या जवळ. हे बघा किती मोठं तळं आहे, एकदम मस्त तळ आहे, छान छान. पाहिलं का? या कोपऱ्यापासून त्या कोपऱ्यावरून बघा. हो हो हो. आणि मस्तपैकी आम्ही रानमेवा म्हणजे सीताफळं गोळा केली आहेत. मस्तपैकी दाखवतो तुम्हाला, एकच मिनटं. हे बघा कसं आहे सीताफळ, दिसलं की खावाच वाटतं की नाही? मग खाल्लंच पाहिजे. हे ओरिजिनल रानमेवा आहे. चला चला, हे बघा एकदम मस्त आहे. या मित्रांनो खावा मस्त. दिवाळीच्या सुट्टीमध्ये हेच मजा असते गावाकडे फिरण्याची. बघा मस्त सगळं हिरवगार डोंगर, हिरवी झाडी, काय झाडी आहे, काय डोंगर आहे. आठवला का व्हिडिओ? हां बघा, चला हे बघा गावकडची माणसं आहेत, त्यांनी तळ्यातली मोटर काढलेली आहे. चला तुम्हाला आता निसर्ग दाखवतो मस्तपैकी. हे बघा, चला हे बघा मोटर काढत. किती किलोची मोटर हो? पेटो में दुखे नहीं?
कमाल तो भाई तुम्हारे चार मन करता मोठा यार.
किती किलोची हो?
कतरा किलो होतं मग? क्विंटल आणि
क्विंटल च तो खिचो तो जोर लगा के.
कमाल ते भाई तुम्हारे.
खिचो खिचो.
कमाल तो खरंच. अभी थक गया अभी वो.
हात लगावचो का? चलो बॉडी ढिला हो गया. चला मोटरचं वजन खूप जास्त आहे, त्यामुळे चौघांना उचललं झालंय.
बरोबर.
हां 500 किलो,
200-300 किलो असेल मोटर.
हां हां
200-250 किलोच्या पुढे आहे. 15ची मोटर आहे.
15ची मोटर आहे का?
15ची.
बरं.
लई मोठी झाली ती. पाणी म्हणजे पाणी तुम्हाला सांगतो 5 किलोमीटर पाणी किती नाही.
डोंगर सगळा दगड गोटे.
एवढं कोण नेले करायचं काय?
सीताफळ?
हं?
हा एवढं काय करायचं? मस्त सापडले सीताफळ. खाल्ली पण भरपूर खाल्ली. चला एवढे किती 4-5 आहेत बाजूले. एक पुढे बॅक.
चला आता सीताफळाचं एका झाड बघूया मस्त पैकी अजून एक. काय झाडी, काय डोंगर, काय हवा, काय धरण, धरण लय मोठ्या.
होय? होय? तर ते पाण्यात बंगला बांधायला पाहिजे. हा धरण लय मोठं आहे. लय धरण मोठं आहे.
लिंबोटी प्रकल्प आहे ना, लिंबोटी प्रकल्प. चला चला घ्या गाडी, होंडा शाईन. चला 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 करा चालू. बिना चावीची गाडी मित्रांनो बघा कसे सिस्टम, उगाच नाही गावठी आहे माय, Rough and tough.
Rough and tough.
Oh no bye. सीताफळा झाड मित्रांनो, ज्यांना माहीत नाही त्यांनी बघून घ्या. बघा ही सीताफळ अशी असतात लागलेल्या झाडाला. हे बघा, वाव, हे बघा, हो कच्चच आहे, कच्चं सीताफळ आहे, तोडायचं नाही त्यामुळे. पहाड एखादा कुठंतरी भेटतो, पण मस्त वाटतंय. चला दिवाळीच्या सुट्टीत तेवढंच काम बंद असलं की जरा तेवढाच आराम भेटतो.
तुम्हाला सांगू, इथं कुठं जायला गरज नाही. इथं डोंगरात आलं तर कवर आहे.
सौर ऊर्जा प्रकल्प आहे. हे बघा, हे कुत्रा आमच्या मागे यायला. बापू कुठे जाणार रे तू? हा कुठे जायचंय? ते काय बोलणं झाले. चल चल या या या, चल चल.
चल ये. चल.
लिंबाची झाडं भरपूर आहेत हा इकडं, लिंबाची, पळसाची.
मुळ्या लांब जाते, त्या पाण्याला पोहोचत मुळ्या.
हा हा हिरवीगार आहेत. पाटील पोचले वर.
पालक नाही, तुम्हाला सांगतो, पालक कमी, पाला कमी.
हा
तसं हे सीताफळ हे कोणत्या जातीचे दोन्ही.
बघ, हे एक नवीन जातीचं सीताफळ आहे, बघूया आपण. नाही नाही, ह्याला पाणी कमी पडल्यामुळे ते लांबलंय असं वाटतं.
हं? नाही नाही नाही, जातच वेगळी ही.
नाही हे बघ, हे थोडं वेगळं आहे जरा, वेगळं जाते का?
जातच वेगळी. बस झाले, चला. ते काय हो काय.
हां वेगळं जाते. चल चला, बाय बाय मित्रांनो, चला सी you next video.